नमस्कार मित्रांनो, मी लक्ष्मण गवारे आपलं सर्वांचं maharashtra khaki या प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण अशा थोड्याशा एक आगळ्या वेगळ्या विषयावर बोलणार आहे की गणितात जर 12 ते 15 पर्यंत स्कोर अटकलाय, पुढे नेमके स्कोर वाढवायचा कसा, 23 पर्यंत स्कोर नेमके न्यायचा कसा. तर सगळ्यात पहिले मित्रांनो, एक ठराविक आपली एक सराव करण्याची एक स्ट्रॅटेजी असणार आहे. ही स्ट्रॅटेजी आपण प्रॉपर समजून घेणार आणि या स्ट्रॅटेजीच्या आधारावरती जे जे मी तुम्हाला पॉइंट सांगणार आहे, जर तुम्ही त्या पॉइंटच्या आधारावरती प्रॅक्टिस केली तर मोजून 2 महिन्यामध्ये आरामशीर स्कोर 23+ येईल. ठीक आहे. सर्वात पहिलं गणितात नेमके करायचं काय? सगळ्यात पहिलं आपल्याला मित्रांनो अभ्यासक्रम समजून घ्यायचा आहे. अभ्यासक्रम समजून घ्यायचा आहे. अभ्यासक्रम समजून घेत असतानाच आपल्याला PYQ त्यांचं वाचन करायचंय. PYQचं वाचन करायचंय. PYQचं वाचन करत असतानाच आपल्याला ठराविक एक ट्रेंड समजून जाईल. एक आपल्याला ट्रेंड समजून जाईल. तो ट्रेंड नेमके काय असणार आहे की गणितात कोणत्या चॅप्टरचं वेटेज जास्त आहे, कोणते इम्पॉर्टंट टॉपिक आहेत, कोणते टॉपिक असे आहेत का ते कमी इम्पॉर्टंट आहेत, कोणते टाईप असे आहेत का ते वारंवार विचारले गेलेत, कोणते टाईप असे आहेत का ते अवघड आहेत आणि तेवढे खास विचारलेले नाहीये. मग आपण सर्वात पहिले हे ब्रेकडाऊन करणार. त्याच्यानंतर अभ्यासक्रम चालू असतानाच समजून घेतलं की सगळ्यात पहिलं ज्यावेळेस आपली कुठेतरी बॅच चालू असेल, ऑनलाईन असेल, ऑफलाईन असेल, त्या बॅचच्या माध्यमातून गणिताच्या सर्व संकल्पना जेवढ्या बी कन्सेप्ट असतील सगळ्या कन्सेप्ट प्रॉपर समजून घ्यायचे आहेत, सर्व टाईप आपल्याला समजून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर घटकनिहाय म्हणजे एका टॉपिक वरती आपल्याला जास्तीत जास्त सराव करायचा आहे. हा सराव कसा करायचा, काय करायचा आपण पुढे बघणार आहे. मग सर्वात जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करायचा आहे. कमीत कमी एका टॉपिक वरती 100 ते 150 प्रश्न जे बॅचमध्ये होत आहेत त्यांच्यापेक्षा वेगळे प्रश्न असतील, 100 ते 150 प्रश्नांचा आपल्याला प्रॉपर सराव करायचा आहे. हे प्रश्न किती वेळेस लावायचे काय हे सगळं आपण पुढे बघणार. आणि त्याच्यानंतर शेवटची स्टेप असणार आहे आपली प्रश्नपत्रिकांचा सराव. मग ही आपली एक प्रवास असणार आहे की 15 पासून 12 ते 15 पासून 23च्या प्लस जाण्याचा. ठीक आहे. मग आता सगळ्यात पहिलं आपण अभ्यासक्रम समजून घेणार की नेमके पोलीस भरतीचा अभ्यास काय आहे.
तर मित्रांनो, हा आपला अभ्यासक्रम आहे. याला मी 3 पार्टमध्ये डिवाइड केलंय. सगळ्यात पहिला पार्ट आपला बेसिकचा आहे. या पार्टमध्ये जवळपास 4 ते 6 क्वेश्चन विचारले जातात. हा सेकंड पार्ट आहे. या सेकंड पार्टवरनं जवळपास 12 ते 15 क्वेश्चन विचारले जातात. आणि त्यानंतर हा थर्ड पार्ट, ज्याला आपण ॲडव्हान्स मॅथ पण म्हणतो, या पार्टवरनं 4 ते 5 क्वेश्चन विचारले जातात. 4 ते 5 क्वेश्चन. मग सर्वात पहिला आपल्याला हे जे बेसिकचा जो पार्ट आहे, हा बेसिकचा पार्ट आपल्याला कव्हर करायचा आहे. मग त्या बेसिकचा पार्ट कव्हर करत असताना सर्वात पहिले बघायचं आहे आपलं बेसिक स्ट्रॉंग आहे का. आपल्याला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार थोडे जर अवघड लेवलवरती विचारले गेले तर ते जमताय का. मग पूर्णांक असेल, दशांश अपूर्णांक असेल, व्यवहारी अपूर्णांक असेल, वर्गमुळातले काही घटक असतील, मग या सर्व घटकांच्या ह्या ज्या बेसिक क्रिया आहेत या क्रिया आपल्याला जमताय का. त्याच्यानंतर आपले पाढे पाठ आहेत का. बरेच विद्यार्थी असे आहेत का त्यांचे पाढे पाठ नाहीये. मित्रांनो, पाढे पाठ करावेच लागणार आहे आणि तेवढं अवघड नाहीये जेवढं आपण याला अवघड मानून घेतलंय. पाढे पाठ करणं सोपं आहे. गणित जीकेचं पुस्तकाला 3 वेळेस रिवाइज मारण्यापेक्षा जेवढा वेळ लागतो तेवढंच पाढे पाठ जर केले आपण तर हा जो वेळ आहे हा वेळ थोडासा लवकर होऊन जाईल. ठीक आहे, वेळ कमी लागेल आपल्याला गणित सॉल्व्ह करण्यासाठी. मग पाढे पाठ करायचे, 1 पासून 30 लोक पाढे पाठ करून घ्यायचे. वर्गपाठ पाहिजे, घनपाठ पाहिजे आणि त्यांच्या सोबतच आपल्याला ट्रिक पण पाहाव्यात की नेमके कमी वेळात वर्ग आणि घन कसा काढायचा, वर्गमूळ घनमूळ कसं काढायचं, ह्या गोष्टींच्या ट्रिक आहेत. या ट्रिक सुद्धा तुम्हाला आल्याच पाहिजे. त्याच्यानंतर शेकडेवारी, गुणोत्तर, प्रमाण, वयवारी म्हणजे हा भाग कंप्लीट करायचा आहे आणि त्याच्यानंतर हा ॲडव्हान्स मॅथचा भाग कंप्लीट करायचा आहे. मग मित्रांनो, सराव करत असताना म्हणजे बॅच, जसं की तुम्ही कुठेतरी एक बॅच लावलेली असेल, लावलेली नसेल तर बॅच लावून घ्यायची, कारण स्वतःहून करण्यापेक्षा ज्या व्यक्तीकडे अनुभव आहे, प्रॉपर अनुभव आहे, तो अनुभववाला व्यक्ती आपली जास्त मदत करतो. कारण त्याचा फक्त ते घटकाविषयीचा अनुभवच नाही तर प्रिपरेशन करत असताना मुलांना कुठं काय अडचणी येतात हे सुद्धा बऱ्यापैकी त्या व्यक्तीला माहीत असतं. त्यामुळे तो अनुभव सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी कामं येतो. मग बॅचमध्ये तुम्ही ऑनलाईन करा किंवा ऑफलाईन करा, शक्यतो ऑनलाईनच बॅच घ्यायची. याने काय होईल की तुम्हाला व्हिडिओ जास्त वेळेत बघता येतील, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त वेळेस व्ह्यूज बघता येतील. जसं की एखादा व्हिडिओ आहे, टॉपिक आहे, तो तुम्हाला एकदा बघितला, तुम्ही त्याला दोनदा तिसऱ्यांदा बघू शकता. याने तोच व्हिडिओ आपण मल्टिपल टाइम बघू शकतो. तर याने काय होईल, थोडी हळूहळू आणखीन समज वाढत जाते. बरेच असे आहेत घटक आहेत का ते एकदा बघून समजत नाही, त्याला 2 वेळेस 3 वेळेस बघावंच लागतं. मग हा तुमचा एक प्लस पॉईंट होईल. मग त्याच्यानंतर तुम्ही बॅचमध्ये समजा जो पण टॉपिक करत असाल, आता ज्यांची बॅच कंप्लीट आहे, अभ्यासक्रम झालेला आहे, त्यांच्यासाठी सुद्धा पुढे सांगणार काय करायचं. मग जर तुम्ही टॉपिक करत असाल तर सगळ्यात पहिलं टॉपिकचे PYQ बघून घ्यायचेत. टॉपिकचे काय करायचे, PYQ बघून घ्यायचेत. मग PYQ बघून झाले की जी कन्सेप्ट वगैरे सांगतील त्या कन्सेप्ट काय करायचे आहे, प्रॉपर लिहून काढायचे आहेत, प्रॉपर लिहून काढायचे आहेत, त्यांचे नोट्स बनवायचे आहेत प्रॉपर. त्याच्यानंतर कन्सेप्ट ज्यावेळेस चालू असतील त्याच्यावरतीच आपल्याला टाईप वाईज जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करायचा आहे. जास्तीत जास्त जवळपास एका टाईपवरती कमीत कमी आपले 10 ते 15 प्रश्न प्रॅक्टिस झाले पाहिजे. आणि असेच एका टॉपिकवरती कमीत कमी 100 ते 150 प्रश्न आपले प्रॅक्टिस झाले पाहिजे, 100 ते 150 प्रश्न. मग आता बरेच विद्यार्थी काय करतात, आता ज्यांचा सिलेबस ऑलरेडी कंप्लीट आहे त्यांनी काय करायचंय, ज्यांचा सिलेबस ऑलरेडी कंप्लीट आहे त्यांनी काय करायचंय मित्रांनो, त्यांनी एक काम करायचंय, इथनं पुढे हे जो सराव आहे सरावाचा पाठ समजून घ्यायचा आहे. बरेच विद्यार्थी काय करतात, एका वेळी एकच टॉपिक घेऊन चालतात. मित्रांनो ही चूक आपल्याला नाही करायची. आपण एक टॉपिक 4-5 दिवस करतो, मग दुसरा पुन्हा 4-5 दिवस दुसरा टॉपिक करतो, पुन्हा तिसरा टॉपिक करतो. असं करत करत ज्यावेळेस आपण चौथ्या पाचव्या टॉपिकवर जातो, आपण पहिला टॉपिक बऱ्याचदा विसरलेलो असतो. मग ही चूक आपल्याला नाही करायची. दिवसभरामध्ये काय करायचंय, 3 टॉपिक घ्यायचेत, पहिला टॉपिक, दुसरा टॉपिक आणि हा तिसरा टॉपिक. एका टॉपिकवरती काय करायचंय, 20 प्रश्न किंवा आपण 25 प्रश्न मानू, 25 प्रश्न सॉल्व्ह करायचे 30 मिनिटाचा टायमिंग लावून. 30 मिनिटात काय करायचंय, 25 प्रश्न सॉल्व्ह करण्याची प्रॅक्टिस करायची. दुसऱ्या चॅप्टरवरती पण 25 क्वेश्चन आणि तिसऱ्या टॉपिकवरती पण 25 क्वेश्चन. हे पण 30 मिनिटात आणि हे पण किती मिनिटात, 30 मिनिटात. आता शक्य नाही का 30 मिनिटातच हे सॉल्व्ह झालं पाहिजे, 2-5 मिनिटाचा मागे पुढे गॅप होऊ शकतो. फक्त ध्यानात ठेवा. हे झालं या प्रकारे. जसं की तुमच्याकडे 25 प्रश्न, 1 नंबरचा प्रश्न, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, 5 नंबर असे असणार आहेत. मग काय करायचंय, पहिला प्रश्न जमला, जास्त वेळ लावायचा नाही, जमत असलं फास्टमध्ये सॉल्व्ह करायचं, जमत नसलं तर स्किप करायचंय. ही जी सराव आहे हा सराव तुम्हाला आतापासूनच करायचा आहे. बरेच विद्यार्थी काय करतात, एकाच प्रश्नावर जास्त वेळ थांबतात आणि बऱ्याचदा तिथं आपला टाइम वेस्ट होऊन जातो. मग ही चूक आपल्याला करायची नाहीये. मग पहिला प्रश्न जमला, दुसरा जमला, समजा तिसरा प्रश्न जर जमत नसला त्याला स्किप करायचंय आणि पुढच्या प्रश्नावर यायचंय. मग चौथा प्रश्न, पाचवा प्रश्न, असं करत करत तुमच्याकडनं फक्त 17-18 प्रश्न सॉल्व्ह होतील.
बाकीचे 7-8 प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह होणार नाही. मग हे 17-18 प्रश्न आपण असं मानलं का 25 मिनिटात सॉल्व्ह झाले तुमच्याकडनं, मग अजून 5 मिनिटं उरलेत. मग या 5 मिनिटात काय करायचंय, हे 7-8 प्रश्न जे आपण स्किप केले होते, हे स्किप केलेले प्रश्न का बरं आपल्याला जमले नाही याचं उत्तर काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. मग तुमच्याकडे तिचे 3 कारण असतील. पहिलं कारण कन्सेप्ट माहीत नाही. दुसरं कारण असेल की तुम्हाला स्टेप तिचे उदाहरण सॉल्व्ह करण्याची स्टेप ध्यानात राहिली नाही. तिसरं असणारे कन्सेप्ट समजली नाही, स्टेप समजली नाही किंवा कॅल्क्युलेशन तुम्हाला जमलं नाही. मग ह्या 3 कारणापैकीच कोणतं तरी एक कारण असणार आहे. मग पुढच्या 5 मिनिटात कन्सेप्ट असेल, कन्सेप्ट कोणत्या तरी मित्राकडनं समजून घ्यायची, ती त्यांचं सोल्युशन बघायचंय, म्हणजे तुम्हाला स्टेप पण समजून जाईल. कॅल्क्युलेशन कमी वेळेत याला सोपं कसं करू शकतो हे पण हळूहळू प्रॅक्टिस करत जायचंय. मग दिवसभरात तुम्हाला एकूण एवढंच टार्गेट असणार आहे की 75 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे मित्रांनो. किती क्वेश्चन? 75 क्वेश्चन. आता मला सांगा, एका टॉपिकवरती तुम्हाला किती 100-150 प्रश्न सॉल्व्ह करायचे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही हे असं 6 ते 7 दिवस करशाल, तुमचं आरामशीर आरामशीर 6 ते 7 दिवसात पहिला टॉपिक, 2 नंबरचा टॉपिक आणि 3 नंबरचा टॉपिक, म्हणजे तिन्ही टॉपिक तुमचे काय होतात, क्लिअर होऊन जातात. पण अडचण काय मित्रांनो, बरेच विद्यार्थी प्रॅक्टिसकडे लक्ष देत नाही प्रॉपर. मित्रांनो, जर तुम्हाला कन्सेप्ट प्रॉपर क्लिअर करायच्याच असतील तर मॅक्सिमम प्रश्नांचा सराव करावाच लागणार आहे. कुठलीही परिस्थिती असो, मॅक्सिमम प्रश्नांचा सराव करावाच लागणार आहे, त्याशिवाय पर्यायच नाही. मग तो सराव आता करा अथवा कधीही करा, पण सराव केल्याशिवाय तुमच्या 23 प्लसचा जो हा स्कोर आहे हा बिल्ड होणारच नाही. सराव अत्यंत गरजेचा आहे, सराव करायचा आहे. आणि जर ही अप्रोच आपण जर वापरली, या प्रकारे जर आपण सराव केला तर आपला सिलेक्शन म्हणजे 23 प्लसचा जो स्कोर पाहिजे तो लवकर बिल्ड होऊन जाईल. ठीक आहे, मग या प्रकारे सराव करायचा आहे. आता पुढचे काही पॉइंट. सगळ्यात पहिलं, हे जे सराववाले हे जे 100-150 प्रश्न आहे मित्रांनो, हे कमीत कमी 4 वेळेस सॉल्व्ह करायचे, 4 ते 5 वेळेस, कमीत कमी 4 ते 5 वेळेस सॉल्व्ह करायचे. ज्यावेळेस हेच 100-150 प्रश्न तुम्ही 4 ते 5 वेळेस सॉल्व्ह करशाल, आता 100-150 प्रश्न ज्यावेळेस तुम्ही पाचव्यांदा सॉल्व्ह करशाल ते 100-150 राहणारच नाही. प्रत्येक तुम्ही ज्यावेळेस सेकंड रिव्हिजन, थर्ड रिव्हिजन मारशाल, ऑटोमॅटिक हा आकडा कमी कमी होत जाईल. बरेच प्रश्न असे असतील का तुम्हाला वाटतील हे सोपे प्रश्न आहेत, यांना आपल्याला डबल प्रॅक्टिस करायची गरज नाही. म्हणजे ध्यानात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही 4 ते 5 वेळेस हे करशाल, तुम्हाला लास्टपर्यंत हे 100-150 प्रश्न फक्त 30-40 वरती आलेले असतील.
मग या प्रकारे सराव करायचा आहे. ठीक आहे, प्रॉपर समजून घेऊन सराव करायचा आहे. काही जर डाऊट असेल कमेंट सेक्शनमध्ये ते विचारायचं आहे. त्याच्यानंतर अवघड वाटणारे जे टाईप आहेत आणि जे प्रश्न, अशा प्रश्नांचा तुम्हाला जास्त सराव करायचा आहे. मग जो प्रश्न तुम्हाला जमला नाही असा प्रश्न काय करायचा आहे, एका स्पेशल त्याच्या नोट्स बनवायचे आहेत, त्याच्या मागची कन्सेप्ट समजून घ्यायची आणि या कन्सेप्टच्या आधारावर आणखीन वेगवेगळे प्रश्न कसे येतात ते पण बघून घ्यायचे. जर असं तुम्ही हळूहळू करायला लागले तर एकूण 2 महिन्याच्या आतमध्येच ज्या कन्सेप्ट अवघड वाटतात त्या सर्व कन्सेप्ट या सोप्या वाटायला लागतील. मॅक्सिमम वेळेस तुमचं रिव्हिजन होऊन जाईल. त्यानंतर जास्तीत जास्त प्रश्नांचे जे सोल्युशन आहे त्याचं वाचन करायचं आहे. सर वाचन करायचं, आतापर्यंत आम्ही बाकीचे जे पुस्तक होते त्यांचं वाचन बघितलं होतं, गणिताचं वाचन पहिल्यांदा दाखतोय. हो मित्रांनो, वाचन करायचंय. वाचनने होतं काय समजून घ्या. समजा तुमच्याकडे एक प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचं सोल्युशन आहे, तर काय करायचंय, हे सोल्युशन फक्त काय करायचंय, तुम्ही कसं आलंय हे वाचन करायचं फक्त, की नेमके कसं आलंय. जसं की 15 गुणिले 4 60 असन, तर तुम्हाला हे सॉल्व नाही करायचंय, फक्त बघायचं की 15 गुणिले 4 झाले म्हणून 60 आले. हे असं जर तुम्ही करत राहिले तर तुम्ही स्टेप कमी विसरशाल आणि तुमच्या स्टेप पण ध्यानात राहील, कन्सेप्ट पण ध्यानात राहील आणि तो प्रश्नाची जी सॉल्व्ह करण्याची अप्रोच आहे ही मॅक्सिमम टाइम तुमच्या ध्यानात राहील. जास्त वेळ जर ध्यानात ठेवायचा असेल तर वाचन गरजेचं आहे आणि रिव्हिजन गरजेचं आहे. आपण रिव्हिजन ह्या फॉर्मॅटमध्ये करणार. मी बऱ्याचदा हेच अप्रोच यूज करतो. एका दिवसात मी 200-200, 250-250 प्रश्न सुद्धा प्रॅक्टिस करतो आणि ह्या गोष्टीचा जबरदस्त फायदा होतो. कारण बऱ्याचदा मला हे माहीत असतं हे सॉल्व्ह मी करू शकतो, पण नेमके हे सॉल्व्ह कसं करायचं हे मला ते ज्यावेळेस समजून आलं, एकदा समजलं की पुढे बरोबर मला ते सॉल्व्ह करता येऊन जातं. त्याच्यानंतर प्रत्येक 2 दिवसानंतर काय करायचंय, कन्सेप्टची रिव्हिजन करायची. बरेच मुलं काय करतात, कन्सेप्टची रिव्हिजन करतच नाही, नुसतं प्रॅक्टिसवरतीच फोकस ठेवतात. मित्रांनो, कन्सेप्टची रिव्हिजन तुम्हाला जास्त वेळेस कन्सेप्टची रिव्हिजन करावंच लागणार आहे. एखाद्या वेळेस असाही प्रश्न येतो की नेमके इथं कोणती कन्सेप्ट वापरली हे आपल्याला समजत नाही, आणि ते जर समजून घ्यायचं असेल तर ही कन्सेप्टची रिव्हिजन जास्त गरजेची आहे. ठीक आहे, आता एकच सुरुवातीला एक बुक वापरायचे, जसं नितीन माले असेल, पंढरीनाथ राणे असेल, आणि ह्याच प्रश्न हे जे 2 पुस्तक आहे यांच्यातीलच एक ठराविक प्रश्न सर्कल करून ठेवायचे आणि तेच प्रश्न मॅक्सिमम वेळ सॉल्व्ह करायचे. ज्यावेळेस तुम्ही हेच प्रश्न जास्तीत जास्त वेळ सॉल्व्ह करशाल त्याच वेळेस तुम्हाला समजेल आणि गणित जास्त क्लिअर होऊन जाईल. ठीक आहे, आता शेवटच्या टप्प्यात फक्त एक काम करायचंय. ते काम असं आहे की जर सगळं झालं की हळूहळू टॉपिक वाईज PYQ practice करायला चालू करून द्यायचंय आणि प्रत्येक टॉपिकवरती टफ प्रश्नांचा सराव चालू करायचा आहे. टफ जे प्रश्न असतात त्या प्रश्नांचा सराव स्टार्ट करायचा आहे. मेहनत घ्यावी लागणार आहे. जी मेहनत तुम्ही आता किती इंटेन्सिटीने घेता, किती तीव्रतेने घेता, त्यावरनं ठरणार आहे का आपला हा जो कालावधी आहे हा किती महिन्यांचा राहील. मग जर तुम्ही प्रॉपर नियोजन जे सांगितलंय त्याच्यामध्ये थोडाफार बदलाव करू शकता आणि याच प्रकारे जर तुम्ही केलं तर मित्रांनो मोजून 2च महिन्यामध्ये आपला स्कोर आरामशीर 23+ जाऊ शकतो. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्हाला आणखीन या रिलेटेड काही जर डाऊट असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये ते सांगायचंय. हा व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंट सेक्शनमध्ये कळवायचंय. आणखीन तुम्हाला कोणकोणत्या माहितीवरती व्हिडिओ हवाय किंवा तुमचे कोणकोणते प्रॉब्लेम आहेत का त्या प्रॉब्लेमचं तुम्हाला सोल्युशन हवंय हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायचंय. मी नक्कीच त्यावरती व्हिडिओ बनवल किंवा त्यामध्ये कमेंट्समध्येच रिप्लाय देईल. ठीक आहे, व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांनो व्हिडिओला मॅक्सिमम लोकांपर्यंत शेअर करायचंय, व्हिडिओला लाईक करायचंय आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचंय. लवकरच आपण मागील 5 वर्षातील एक PYQ ची दमदार प्रश्नांची सिरीज घेऊन येतोय. ठीक आहे, चला मित्रांनो इथं थांबून घेऊ, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.